न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा तोपखाना पोलीस स्टेशन येथे मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीदांना श्रद्धांजली पोलीस अधिकारी व अंमलदारांनी केले रक्तदान रक्ताचा तुटवडा पाहता प्रत्येकाने रक्तदान करावे पोलिस निरीक्षक आनंद कोकरे तोपखाना पोलीस स्टेशनच्या वतीने मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना बलिदान दिवसानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली रक्ताचा तुटवडा पाहता प्रत्येकाने रक्तदान करणे आवश्यक आहे रक्तदान ही, ही काळाची गरज आहे रक्तदान सर्वश्रेष्ठदान आहे असे प्रतिपादन तोपखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पोली आनंद कोकरे यांनी केले तोपखाना पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवस दिनांक सव्वीस अकरा मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या रक्तदान शिबिराला पोलीस स्टेशन तोपखाना येथील पोलीस अधिकारी पुरुष व महिला अंमलदार यांचे सहकारी पत्रकार मंडळींनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे रक्तदान केले या रक्तदान शिबिरासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोपखाना पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक आनंद कोकरे उपनिरीक्षक शैलेश पाटील उपनिरीक्षक अमोल गायदने सुनील शेरसाट अहमद इनामदार संतोष गर्जे शफी शेख अनेक अधिकारी अंमलदार यांनी रक्तदान केले रक्तसंचलनाचे कार्य जनकल्याण रक्तपेढीने केले या रक्तदान शिबिरात पंचावन्न पोलिसांनी रक्तदान केले जनकल्याण रक्तपेढीचे श्रीमती सोनाली खांडरे डॉक्टर ओजस मनोत मनीषा जोशी श्रीमती गया चव्हाण प्रियंका आडागळे यादव काका यांनी विशेष सहकार्य केले आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी तोखाणा पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही सव्वीस अकरा तो दान टेशन चा जो हल्ला झाला होता बलिदान दिन त्यानिमित्त आम्ही सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ अधिकारी हे जनकल्याण रक्तपेढी आहे त्यांच्यामार्फतीनं आम्ही सध्या रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे तसेच शहरातील ज्या रक्तपेढ्या आहेत त्यांच्याकडे रक्ताचा तुटवडा आहे जे गरजू पेशंट आहेत त्यांना रक्तदा रक्त मिळत नाही उपलब्ध होत नाही सहजासहजी आणि सव्वीस अकराचं औचित्य साधन आम्ही स्वयंस्फूर्तपणे तोफाना पोलीस स्टेशनच्या स्टाफ अधिकारी यांनी रक्तदान करण्याचं एक ठरवून या रक्तपेढी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आमचा स्टाफ सर्व उत्स्फूर्तपणे रक्तदान करत आहे कर जनकल्याण त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करू त्यांनी आम्हाला सहकार्य केलं रक्तदान शिबिराकरता त्याबद्दल धन्यवाद प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर